मुलां मुलींचं आणि मुलांचं ओव्हरऑल साठी पोक्सो अंतर्गत वेगवेगळ्या प्रकारचे गाईडलाईन्स दिलेली आहेत यामध्ये महत्वाचा एक असतो की आपण त्या मुलांना या अनुषंगाने जनजागृती अवेअरनेस जी आहे ते करायला पाहिजे त्यासाठी ऑलरेडी रोटरी इंटरव्ह्यूल क्लबसोबत आमची चर्चा होऊन आपण एक कार्यशाळेचं नियोजन केलेलं आहे त्या कार्यशाळेनंतर प्रत्येक शाळामध्ये आपण गुड टेस्ट बॅड टेस्ट त्या अनुषंगाने मुलांमध्ये जनजागृतीसाठी वेगवेगळ्या माध्यमातून ती कार्यशाळा घेणार आहोत ऑनलाईन ऑफलाईनने यासोबतच या सुस्टिक सूचना ऑल शाळामध्ये आपण शासनाच्या निर्देशाप्रमाणे देतो आहे की त्यांनी जे काही कर्मचारी वर्ग किंवा टीचर्स वगैरे आपण शाळेमध्ये ठेवतो त्यांची योग्य ती तपासणी करायला पाहिजे जेणेकरून कुठलाही डेव्हिएशन फ्रॉम नॉर्मल बिहेवियर टाईपचा माणूस आपल्याकडे कामाला राहता नये जेणेकरून अशी घटना जी आहे त्यांच्यावर आलं आळा आणण्यासाठी आपण काम करू शकतो सोबतच जे सी सी टी व्ही कॅमेरा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण खाजगी शाळेमध्येही त्यांना लावण्याचा निर्देशित केला आहे आणि आपल्याही शाळेमध्ये आपले इलेक्ट्रिकल विभागामार्फत सी सी टी व्हीचा शाळा आपण सी सी टी व्ही कव्हर करणार आहोत